नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे जांभळाचं juice. सर्वप्रथम आपण जांभळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चांगले किडके आहेत का निवडून बघायचे, चांगले असलेले घ्यायचे आणि पिकलेले जांभळ घ्यायचं जास्त करून, असे कापून घ्यायचे सर्व. अशाच पद्धतीने सर्व जांभळ कापून घ्यायचे. आणि हे जांभळाचं juice खूप पौष्टिक आहे. शुगरवाल्यांसाठी करायचं असेल तर साखर घालायचं नाही आहे. अशा पद्धतीने सर्व जांभळं काढून घेतलेले आहेत कापून आणि बिया बाजूला ठेवायच्या आहेत. आणि हे बिया परत वापरता येतात. स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून ह्याचं पावडर करून मधुमेहासाठी आपण वापरू शकतो. चिरलेले जांभळं आपण मिक्सरच्या भांडीमध्ये घालूया. त्यानंतर साखर घ्यायचं एक छोटं वाटी आणि शुगरवाल्यांसाठी वापरायचं असेल तर साखर घालायचं नाही आहे. 3 नग सोललेले विलायची आहेत आणि अर्धा चमचा काळं मीठ घ्यायचं आहे. पाणी घ्यायचं आहे 1 वाटी. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. जांभळचं juice आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, बारीक झालेलं आहे. आपण आता ह्याला गाळून घेऊया. एक पातेलं घ्यायचं आहे, चाळणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये juice ओतायचं. आणखीन थोडं पाणी घालायचं अर्धा वाटी. आवडीनुसार बर्फ घालायचं आहे. तयार झालेलं आहे जांभळाचं juice. हे जांभळाचं juice ची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.